नमस्कार मंडळी, उन्हाळ्यात फिरायला कुठे जायचं असा विचार करतात? चला तर पाहूया महाराष्ट्रातील 5 सुंदर आणि थंड हवामानाचे ठिकाण. महाबळेश्वर. साताऱ्यातले थंड हवेचं ठिकाण हे म्हणजे स्ट्रॉबेरी, वेण्णा लेक आणि सुंदर डोंगरदऱ्याचं आकर्षण. उन्हाळ्यात इथं आलं की मन प्रफुल्लित होतं. पाचगणी. महाबळेश्वर जवळचं हे ठिकाण टेबल लँड आणि हिरवाईसाठी प्रसिद्ध आहे. हवामान आल्हाददायक आणि मनाला शांत करणारे. माळशेज घाट. साहसी प्रवास करणाऱ्यांसाठी स्वर्ग. धुकट डोंगर, झरे आणि थंड हवा यामुळे उन्हाळा निघून जातो. चिखलदरा. विदर्भातील एकमेव हिल स्टेशन. वाघ प्रकल्प, हिरवेगार जंगल आणि थंड हवामानामुळे एक ही खास जागा आहे. भंडारदरा. धरण, धबधबे आणि शांतता शोधणाऱ्यांसाठी भंडारदरा हे एक सुंदर ठिकाण आहे. तर मग यंदा उन्हाळ्याच्या सुट्टीत या ठिकाणी नक्की भेट द्या. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.